बातमी पालघरमधून. पालघरमधील वाढवण बंदराला स्थानिकांनी विरोध केलेला आहे. स्थानिकांचा विरोध हा वाढत चाललाय. केंद्र आणि राज्य सरकार विरोधात प्रतिकात्मक अंत्ययात्रा यावेळेस काढण्यात आली आहे. तर पालघरमधील वाढवण बंदराला इथल्या स्थानिक नागरिकांनी विरोध केलेला आहे. तर नेमकं वाढवण बंदराला का विरोध होतोय या संदर्भात ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे पाहूयात.
फुजून फुजून राहिले. हा? आम्हाला 3 दिवस उपाशी आम्ही दखल घ्यायला आलो ना आमचा नाही आलो ना मेला तुम्ही आता साहेब सांगताय सोड. तुला बघ, तुला कांदा सोड, कांदा द्यायला नाही तुला मेला तो. बघा मग तुम्ही केंद्र सरकार म्हणतंय, जय सरकार राज्य सरकार म्हणतंय. तुला 1500 रुपये तुझ्याकडे ठेव शिंदे, तुझाच काम पडते खांदा द्यायला आम्हाला पाहिजे, आम्हाला नाही 1500 रुपये देतात मेला.
परंतु आमच्या 3 दिवसामध्ये कुठल्याही सरकारी अधिकारी, प्रशासनाने किंवा एखाद्या मंत्र्याने कोणी भेट दिली नाही किंवा इथे कोणाची विचारपूसही केली नाही. म्हणून आम्ही आज यांची सरकारची अंत्ययात्रा काढून आम्ही जाळलेली आहे. पुढची आमची दिशा असेल की ह्यापेक्षा तीव्र प्रकारचं आम्ही आंदोलन या ठिकाणी उभारणार आहोत आणि जी पुढचं जे काय उपोषण आहे हे भयानक प्रकारचं असं आंदोलन आम्ही उभारण्याच्या तयारीत आहोत.
पालघर जिल्ह्यामध्ये हे विनाशकारी वाढवण बंदर येते आणि हे आमच्यावर जबरदस्तीने मारू पाहते, ह्याला आमचा स्थानिकांचा प्रचंड विरोध आहे. हे आम्ही वारंवार वेगवेगळ्या आंदोलनातून दाखवून दिलेलं आहे आणि नुसता आंदोलन नव्हे तर आम्ही कोर्ट कचेरीच्या माध्यमातून देखील इथला विरोध आहे दाखवून दिलेला आहे. पण हे गेंड्याचं कातडीचं सरकार आमचं लक्ष, आमचं म्हणणं ऐकून घेण्यास तयार नाही आणि त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचा पुढचा पवित्रा म्हणून हे आम्ही लाक्षणिक उपोषण केलेलं होतं.